मी गेली होती रामनवमीच्या उत्सवामध्ये. आता रामनवमीनिमित्त ठिकठिकाणी पूजा असतात, तर इथेसुद्धा सत्यनारायणची पूजा होती. तर या पूजेमध्ये श्री साईबाबा, श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती होती. पूजेमध्ये सत्यनारायणचा फोटोसुद्धा ठेवला होता. देवाची पालखी वेगवेगळ्या फुलांनी छान अशी सजवलेली होती. तिथेसुद्धा लोक श्रद्धेने पाया पडत होते. पालखीच्या बाजूलाच सत्यनारायणचा महाप्रसाद व तीर्थ ठेवलं होतं. इथे बाजूला शंकरदेवाचं मंदिर आहे, तिथेसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. रामनवमी निमित्त इथे जेवणाचा भंडारा होता. तर जेवण घेण्यासाठी जेंट्सची आणि लेडीजची लाईन वेगवेगळी होती आणि ही व्यवस्था पाहून मला तर खूप छान वाटलं. आता जेवणाचा भंडारा होता म्हणून मी पण ह्या लाईनमध्ये उभी राहिली, कारण भंडाऱ्यामधील जेवणाची चव काही वेगळीच असते. आणि ह्या भंडाऱ्यामध्ये मला येण्यासाठी उशीर झाला, त्यामुळे मला फक्त भात, डाळ आणि छोलेची भाजी मिळाली. गोडासाठी लापसी होती, परंतु ती जस्ट थोड्या वेळापूर्वी संपली. असो, जे काही मिळालं तो देवाचा प्रसादच आहे. इथे बसून जेवण्यासाठी सुद्धा काही चेअर ठेवल्या होत्या आणि पिण्यासाठी पाण्याची सोयसुद्धा व्यवस्थित केली होती. एकंदरीत रामनवमीचा उत्सव एकदम छान आनंदात पार पडला. आता माझ्यासोबत एकदा बोला जय श्रीराम. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.